पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार काशीनाथ दाते सर यांनी विधानसभेमध्ये नवनिर्वाचित आमदार म्हणून शपथ घेतली. महायुतीमधून निवडणूक लढताना त्यांनी महाविकास आघाडीच्या शरद पवार पक्षाच्या राणीताई निलेश लंके यांचा पराभव करत ते पारनेरचे आमदार झाले. पारनेरमधील त्यांच्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी अहमदनगर जिल्हा परिषदेचे बांधकाम व कृषी समितीचे सभापती म्हणून केलेले काम, पारनेर बाजार समितीचे सभापती आणि सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी केलेले काम उल्लेखनीय असे राहिले आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी शर्मिला जाधव, पारनेर.
मी काशीनाथ सोनाबाई महादू दाते, 224 पारनेर विधानसभा मतदारसंघ, पारनेर नगर मतदारसंघ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
श्री बाबू.